Kala Darpan News.
Hupari शहरांमध्ये सध्या शेहेचाळीस कोटी रुपयांची नवीन पाणीपुरवठा योजनेचं काम चालू आहे. या योजनेच्या कामाबाबत अनेक त्रुटी असताना ठेकेदार कंपनी मे आर के मदानी मुंबई व सल्लागार कंपनी the Nisarga consultancy, मुख्याधिकारी, जल अभियंता यांच्या मनमानी कारभाराविरोधात सर्वपक्षीय समितीने आंदोलनाचे अस्त्र उपसलेले आहे. वैयक्तिक फायद्यासाठी योजनेचं काम दाबून रेटून प्रशासकीय मान्यतेच्या विरोधात चालू असल्याचा आरोप सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी केला आहे. योजनेला आमचा विरोध नसून योजनेच्या नावाखाली जे बेकायदेशीर काम वैयक्तिक फायद्यासाठी शासनाची व हुपरीकरणाची आर्थिक लूट चालू आहे, त्याच्या विरोधात आम्ही आहोत. याबाबतचे निवेदन माननीय जिल्हाधिकारी यांना सर्वपक्षीय समितीच्या वतीने देण्यात आले आहे. निवेदनाच्या विषयावर सविस्तर चर्चा करण्यासाठी आज मुख्याधिकारी अजय नरळे यांनी नगर परिषद कार्यालयामध्ये सर्वपक्षीय समितीची बैठक बोलावली होती. या बैठकीत अनेक विषयावर चर्चा झाली, परंतु निवेदनातले विषयावर समाधानकारक उत्तर देण्यास मुख्याधिकारी असमर्थ ठरल्यामुळे चर्चा फिसकटली. मुख्याधिकारी यांनी सांगितले की झालेले योजनेचे काम बरोबरच आहे. ठेकेदार कंपनी यांना पाठीशी घालण्याचं काम मुख्याधिकारी राजरोसपणे करत असल्यामुळे आंदोलन आक्रमक झाले व दिनांक नऊ तारखेच्या बेमुदत ठिय्या आंदोलन व बेमुदत गाव बंद आंदोलन करण्याचा ठाम निर्णय सर्व पक्षी कार्यकर्त्यांनी निर्णय जाहीर केला. यावेळी कृती समितीकडून भाजपचे अण्णासाहेब शेंडुरे, दिनकरराव ससे, नेताजी निकम, सूरज बेडगे, प्रताप देसाई, मनसेचे दौलतराव पाटील, गणेश मालवेकर, शिवसेना शिंदे गटाचे नितीन गायकवाड, अजितराव सुतार, अजित उगळे, राजेंद्र पाटील, कवाडे गटाचे विद्याधर कांबळे, काँग्रेसचे किरण पोद्दार, बाळासो जाधव, कॉम्रेड राजेंद्र शिंदे, राजू वाईंगडे, साताप्पा गायकवाड, धनाजी धायगुडे, वैभव लायकर, अमरसिंग माने, संजय पाटील, नितीन काकडे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भ्रष्टाचारासंबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. वैष्णवी पाटील, लाचलुचपत प्रतिबंध विभाग, कोल्हापूर, पोलीस उपअधीक्षक. मोबाईल क्रमांक nine seven six four one four zero seven seven seven. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, anti corruption bureau, Kolhapur. Mobile क्रमांक nine six seven three five zero six five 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 किंवा seven eight seven five double three double three double three. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक दोन पाच चार शून्य नऊ आठ नऊ. व्हॉट्सॲप क्रमांक सात आठ सात पाच तीन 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 तीन. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.